नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील काही व्हिडिओज आपण पाहिले असतील आणि गेल्याच रविवारी म्हणजे सोळा तारखेला आपला सुरक्षा रक्षकाचा मंथन मेळावा आयोजित केला होता. त्या सुरक्षा रक्षकाच्या मेळाव्यामध्ये आपले संपूर्ण सुरक्षा रक्षक त्या आसनगाव या ठिकाणी आपण जमणार होतो आणि तेथील आपले जे स्थानिक सुरक्षा रक्षक आहेत, खास करून इथं कोणती संघटना नाही आहे, इथं कोणी प्रतिनिधित्व करणारं कोणी प्रतिनिधी नाही आहे, परंतु फक्त सुरक्षा रक्षक आणि तेथील स्थानिक जे सुरक्षा रक्षक आहेत, मुरबाड वगैरे या भागामधले जे सुरक्षा रक्षक, त्यांनी तो आयोजित केलेला हा सुरक्षा रक्षकांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये आपल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी बरेच आपले प्रत्येकाच्या परीने विचार मांडले, प्रत्येकाच्या परीने सर्व काही गोष्टी झाल्या. त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने झाले की आपल्यामध्ये एवढं सर्व काय चालतं, आपल्या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सर्व काय आहे, लोकप्रतिनिधी आहेत, मग त्या लोकप्रतिनिधीकडे आपण कधी गेलोच नाही. कारण आपण एखाद्या लोकप्रतिनिधीकडे गेलो आणि त्याला विचारलं की म्हणजे कसं आमदार साहेब आहेत, <clears throat> ते म्हणतात की आमच्याकडे तुम्ही आत्ता आलात का, ह्याच्या आधी का नाही आलात, मग असं होतं. तर आता सर्व सुरक्षा रक्षकांनी त्याच्यामध्ये असं ठरवलेलं आहे. काय ठरवलेलं आहे? तत्पूर्वी आपला जो चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. हा अशा प्रकारे चॅनल सबस्क्राईब करायचा, एक वेळेस करायचा आहे मित्रांनो, आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओसुद्धा पोहोचवायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या चॅनलसाठी भरपूरशी अजून मेहनत घ्यायची आहे. मित्रांनो चला आपल्या ह्या विषयावरती आपण कंटिन्यू पुढं चालू ठेवूया. <clears throat> विषय जो आपला आहे तो मंथन मेळाव्यामध्ये सुरक्षा रक्षकांनी जो आमदार आपले प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी यांच्याकडे जायचं आणि प्रत्येकाने निवेदन द्यायचं. ते कशा प्रकारे निवेदन मित्रांनो, हे अशा प्रकारे निवेदन हे व्हॉट्सअपद्वारे मी बनवून सर्वांना पाठवलेलं आहेच. ज्यांना कोणाला समजत नसेल ते प्रिंट कशी घ्यायची, त्यांनी सायबर कॅफेमध्ये जायचं, सायबर कॅफेवाले त्यांना प्रिंट देतील. <clears throat> त्या पद्धतीनं त्यांनी त्या सुरक्षा रक्षकांनी प्रिंटआउट घ्यायचे. बरं, ते प्रिंटआउट घेऊन त्या सुरक्षा रक्षकांनी आता इथे मोबाईल नंबर माझा आणि चाळके साहेबांचा आहे. कशासाठी, तर या संदर्भामध्ये जो आपण विषय दिला आहे त्या संदर्भामध्ये यदा कदाचित समोरून जर विचारणा करणं करण्यात आली की हे कशाबद्दल काय आणि याचं खोलात जर माहिती पाहिजे असेल <clears throat> तर त्याची माहिती देण्याकरता आपल्याकडे जर उपलब्ध माहिती तशी असेल, आपण जर त्या लोकप्रतिनिधी जे कोणी आमदार असतील त्यांना जर सांगण्यास समर्थ असाल तर नक्कीच आपला तिथे नंबर द्या, ते आपल्याशी संपर्क साधतील आणि आपण त्यांना त्या पद्धतीने मार्गदर्शन करू शकता, जेणेकरून त्या विभागातील सुरक्षा रक्षकांनी त्या विभागातील जे आमदार असतील, आमदार साहेब असतील त्यांना ते पत्रव्यवहार आपल्या मंत्री महोदय साहेबांना करायला सांगायचा आहे. मित्रांनो, आपण इथेच थांबलो नाही. आपली ही सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था, आपण ही संस्था कशासाठी स्थापन केली मित्रांनो? सुरक्षा रक्षकांच्या कल्याणाकरता, सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाकरता, त्यांच्या पाल्या म्हणजे मुलं आहेत त्यांच्या सर्वांच्यासाठी. ही संस्था आपली नोंदणीकृत संस्था आहे. संस्थेच्या माध्यमातून विविध आपण आत्तापर्यंत जे काही कार्यक्रम आहे ते राबवत आलेलोच आहे. आता हा सुद्धा कार्यक्रम आपल्या संस्था हातामध्ये घेते आणि हा सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म बदलीबाबत जर जर पत्रव्यवहार जो आहे आणि सुरक्षा रक्षकांची जी मागणी आहेत ती मागणी या लेटर पॅडद्वारे आपण प्रत्येकांना देणार आहोत. म्हणजेच कुणाकुणाला देणार आहोत? आपण कामगार मंत्री महोदयांना देणार आहोत, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये देणार आहोत, लेबर ऑफिसला देणार आहोत. जे आपले लोकप्रतिनिधी आमदार साहेब असतील त्या सर्वांना आपण या पत्राद्वारे ते कळवणार आहोत. कारण आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही कुठे मागे राहू नये, यांनी सुरक्षा रक्षकांचे प्रश्न घेऊन पुढे वाटचाल करावी असा एक विचार याच्यामध्ये आहे. मित्रांनो, काही संघटनासुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा आता कंबर कसलेली आहे आणि ते सुद्धा आता पत्रव्यवहार करतायत नव्याने. कशा पद्धतीने आणि कसे त्यांचा आता विचारमंथन चालू आहे. माहिती सर्व काही जमा करतात की पाठीमागे ह्याच्या पाठीमागं काय पत्रव्यवहार झालेत का, <clears throat> त्याच्यावरती काय निर्णय झालेले आहेत, कोणती बैठकीमध्ये कोणता विषय होता, हे सर्व काय अपडेट आता घ्यायला सुरुवात केलेली आहे. इतिहासापासून पाठीमागून आता संघटना प्रतिनिधी त्याच्यामध्ये आता त्यांनी घुसण्यास सुरुवात केली. मला लक्ष्मणराव भोसले साहेबांचा फोन आला की आता मी सर्व काय ते शोधतोय, कधी कधी कोणत्या कोणत्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा झाले का, आपल्याकडे कोणतं एखादं मिनिट्स आहे का जे एखाद्या मीटिंगमध्ये झालेली जी काही चर्चा या युनिफॉर्मबाबत असेल किंवा कपड्याबद्दल काही असेल किंवा आणि काय बदल करण्याबद्दल किंवा काय अशी काय गोष्ट आपल्याला मिळते का, या सर्व बाबी आता शोधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जोमानं आपली ताकद जी लावणार आहेत त्या मीटिंगमध्ये, त्या बैठकीमध्ये आणि मंत्री महोदयांच्याकडे की हा आमच्या सुरक्षा रक्षकांचा हा युनिफॉर्म जो बदलीचा जो विषय आहे तो बदलीचा विषय घ्या, कारण आजच्या युगातला सुरक्षा रक्षक हा नीटनेटका आणि चांगला दिसला पाहिजे. <coughs> प्रामुख्याने संपूर्णता मागणी हे संपूर्ण सुरक्षा रक्षक करतायत, सर्व संघटना प्रतिनिधी करतायत.
प्रत्येकाच्या परीने मित्रांनो प्रयत्न चालू आहेत आणि हंड्रेड पर्सेंट प्रयत्न हे होत राहतील. सुरक्षा रक्षक कुठे कमी पडता नाही. आता यामागील जो मी तुम्हाला मेसेज दिला की मित्रांनो, हे तुम्हाला मी सर्व व्हॉट्सअपद्वारे एक मेसेज दिलेला आहे. मायना जो आहे तो मायना दिलेला आहे. त्या मायन्यामध्ये आपले जे आमदार साहेब असतील त्यांचं नाव आणि त्यांचा कोणता मतदारसंघ आहे एवढंच त्याच्यामध्ये लिहायचं आहे. आणि सुरक्षा रक्षक म्हणून तुम्ही तुमचं नाव आणि त्या ठिकाणी सही करायची आणि त्यांना द्यायचं आहे. त्याची रिसिव्ह कॉपीसुद्धा घ्यायची. रिसिव्ह कॉपी घेऊन आठवणीनं आपल्याला पाठवायचे आहे की जेणेकरून त्यांना ती पोच झालेली आहे. अशा महाराष्ट्रातील माझ्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांनी, ते नाशिकमधले सुरक्षा रक्षक आता आमचे अनॲक्टिवेटेड झालेले दिसत आहेत, बऱ्याच दिवस झाले त्यांचा मेसेज नाही, काही कॉल नाही. रत्नागिरीमधले आमचे सुरक्षा रक्षक त्यांचासुद्धा काही कॉल नाही, त्यांचासुद्धा काही मेसेजेस नाही आहेत. बरेचसेच आमचे सुरक्षा रक्षक आहेत की ते डिॲक्टिवेटेड झालेत की काय, चालेल, काय हरकत नाही, त्यांना फोनद्वारे संपर्क करून ही सर्व माहिती मी देईनच. यूट्यूबद्वारे ते माहिती पाहत नसतील किंवा व्हॉट्सअपद्वारे ते जोडले गेलेले आहेत, माहिती पाहत असतील किंवा त्यांचा अन्य काही असेल, पण महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक, धुळेमधले आपले सुरक्षा रक्षक आहेत, आपले बर बरेचसेच नाशिकमधले आहेत, नागपूरमधले सुरक्षा रक्षक आहेत, पुण्यामधले आहेत, रायगडमधले आहेत. संपूर्ण आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्या त्या मतदारसंघामधले जे आपण आहे त्या मतदारसंघामधल्या आपल्या लोकप्रतिनिधी जे आमदार साहेब असतील त्यांना ते पत्रव्यवहार करायचा आहे. मित्रांनो, आपल्या परीनं आपण करा पत्रव्यवहार, आमच्या परीनं आमच्या पद्धतीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. पण या घटनेमध्ये संपूर्ण सुरक्षारक्षक मित्रांनी उतरला पाहिजे, एकजुटीने या या प्रयत्नामध्ये उतरला पाहिजे <clears throat> आणि सगळ्यांचे प्रयत्न ह्याच्यामध्ये ह्याच्यासाठीच आता खर्चिक पाडले पाहिजेत. सर्वांनी याच्यामध्ये उतरलंच पाहिजे. फक्त असं म्हणून चालणार नाही की साहेब तुम लढो हम है, लढलं पाहिजे, आपण सर्वांनी लढलं पाहिजे. मी मागेच तुम्हाला एक वेळ सांगितलं होतं की मित्रांनो, आत्ताच जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये म्हणले की Pravin Vitekar तुम्ही साहेबा, तुम्ही प्रतिनिधित्व करा, तुम्ही हे करा. बिलकुल नाही मित्रांनो, मी पण एक सुरक्षा रक्षक आहे, तुमच्यासारखाच मी पण एक सुरक्षा रक्षक आहे. मी तुमच्या बरोबरीने चालणार, ना की पुढे आणि ना की पाठीमागे, तुमच्या बरोबरीने आपण सर्वजण मिळून करूया हे वाक्य पाहिजे आम्हाला. मला खास करून हे वाक्य पाहिजे, आपण जाऊया पुढे, आपण करूया. बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणले की आपल्या काय संघटना प्रतिनिधी आहेत त्यांनासुद्धा आपण निवेदन देऊया, देऊया ना मित्रांनो, काय हरकत नाही. सर्वांना ज्या ज्या प्रत्येक संघटना प्रतिनिधीने सुद्धा त्या त्या दिवशी सुरक्षा रक्षक बोलले की साहेब तुम्ही सांगा, आपण प्रत्येक सुरक्षा रक्षक संघटना प्रतिनिधींना जाऊन भेटू, त्यांनासुद्धा सांगू.
मी म्हटलं अरे मित्रांनो, काय सांगायची आवश्यकता नाही. संघटना प्रतिनिधी ज्याला जे वातावरणातलं जे क्लिक होतं त्याला समजलं आणि तो कामाला सुद्धा लागला. <laughs> ते आता पत्रव्यवहार वगैरे करायला सुरुवात झाली त्यांची. तुम्ही त्याची काळजी करू नका, जाऊ, काय हरकत नाही. सुरक्षा रक्षकांना खरोखरच प्रतिनिधित्व हे लागतं, खंबीर असं प्रतिनिधित्व असावं लागतं आणि तर ते सुरक्षा रक्षक एकजूट झालेले आपले सुरक्षा रक्षक त्या नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. मित्रांनो, हे सर्व सुरक्षा रक्षक आता तळमळीनं पुढे येत आहेत, आपणही यायला पाहिजे. आम्ही त्या दिवशी मीटिंगमध्ये मी त्या सुरक्षा रक्षकांना सांगितलं होतं की आपण जो पत्रव्यवहार करणार आहोत तो पत्रव्यवहार तर करणारच आहोत, पण मित्रांनो खास अजून एक बात आहे, पहिलं सांगायला मी विसरलो पण आता सांगतो तुम्हाला की जो पत्रव्यवहार करायचा होता तो मेलद्वारे आपल्या ज्या सुरक्षा रक्षकांच्या सह्या झाल्या होत्या पुणेमधल्या आणि मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक, त्या सह्याद्वारे अटॅच करून मी आपल्या कामगार मंत्री महोदय, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला, लेबर डिपार्टमेंटला आणि कामगार आयुक्तांना आणि आपल्या मुख्यमंत्री साहेबांना ह्या सर्वांना त्याचा मी मेल केलेला आहे. हा तुम्ही स्क्रीनवरती मेल पाहत असाल, हा मी मेल केला आहे. आणि आता जो हा तुम्ही पाहताय हा मुख्यमंत्री जो कक्ष आहे ऑफिस, त्यांच्यामधून हा उत्तर आलेला आहे आपल्याला. आणि त्यांचं उत्तर नेहमीप्रमाणे सेम आहे की आपला ईमेल आम्हाला प्राप्त झाला आहे आणि आम्ही संबंधित डिपार्टमेंटला हे फॉरवर्ड केलेलं आहे. त्यांनी कुणाला फॉरवर्ड केले ते टूमध्ये मित्रांनो आहेच त्याच्यामध्ये. जो आपला कामगार विभाग असतो ते कामगार विभागातले जे प्रतिनिधी जे अधिकारी असतात त्या अधिकारी वर्गाला तो फॉरवर्ड होतो कामगार मंत्री महोदयांच्या त्या डिपार्टमेंटला, तिथं तो पोचलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी पहिलंच वाक्य लिहिलं की असं आम्ही कितीतरी मेल केले तर तुमचं हेच वाक्य असतं आणि ह्याच्यापुढं कोणतीच कारवाई होत नाही. तर प्रथम याच्यावरती लक्ष घालून तिथून आम्हाला रिप्लाय आला पाहिजे आणि तो लिप रिप्लाय जो आलेला आप आपल्याला मिळाला पाहिजे त्या त्या डिपार्टमेंटचा की बाबा हां ह्याच्यामध्ये आम्ही काय विचारविनिमय करतोय किंवा नाही करत आहे. ह्या सर्व काही बाबी मित्रांनो आपल्या चाललेल्या आहेत. प्रत्येक घटकातून, प्रत्येक विभागातून प्रत्येकजण युनिफॉर्म हा बदलीसाठी मित्रांनो आता उतरलेला आहे मैदानामध्ये. महाराष्ट्रातल्या माझ्या संपूर्ण सुरक्षा रक्षक मित्रांना मी परत एक वेळ विनंती करतोय की तुम्ही रे बाबा ह्याच्यामध्ये उतरा, आपण सगळेजण उतरूया. आता ही वेळ आलेली आहे आणि आता पिछेहाट नाही झाली पाहिजे. आपल्याला इथंच थांबता नाही चालणार मित्रांनो, इथंच थांबायचं नाही आहे, अजून आंदोलन करावं लागतील. मला आपल्या प्रतिनिधींनी, लोकप्रत कामगार प्रतिनिधींनी सांगितलं की आपले इथंपर्यंतच नाही आहे, ह्याची भरपूरशी पुढे प्रोसेस आहे, ते करण्यासाठी आपल्याला आंदोलन अजून करावं लागतील मित्रांनो, त्यासाठी तयार राहा. आणि वेळ पडली तर सर्व गोष्टी आपल्याला रस्ता उतरावा लागणार आहे, त्यावेळेस आपल्याला उतरायचंच आहे.
या सर्व उतरण्याच्या आणि सर्व काही गोष्टी करण्याच्या पाठीमागे एकच आहे की मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षक एकजूट झाले पाहिजेत आणि ही लढाई लढतोय आपण, लढाई लढतोय, समोरून जर रेस्पॉन्स चांगला तर मित्रांनो काय हरकतच नाही आहे. आपल्या जर ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर मान्य केल्या किंवा स त्याच्यामध्ये विचारविनिमय सर्व काही गोष्टी चालू झाल्या, चर्चा जर चालू झाल्या मित्रांनो <clears throat> तर तर नक्कीच नक्कीच त्याच्यातून मार्ग हा निघतो आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला त्याचा आपल्या आपल्याला सुरक्षा रक्षकाला त्याचा न्याय मिळेल हा मात्र नक्की आहे. आता मित्रांनो, या सर्व काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील, परत परत सांगण्याची वेळ आणू नका. काळजी घ्या आपले मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. खास करून विषय मागेसुद्धा आपला एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये जे आपले चार हजार पाचशे नव्वद असे सुरक्षा रक्षक आहेत की ज्यांनी अजून आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केलेले नाही. अशा महाराष्ट्रातील माझ्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना कळकळीची विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपले आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करावे. माहिती जर अधिक नसेल तर माझ्याशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नेहमी मी मोबाईल नंबर आणि मेल I D असते माझी, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, त्याच्यामध्ये माझा मोबाईल नंबर तुम्हाला दिसेल. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपली, आपण काळजी घ्या आपली, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.